नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे. उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होते. त्यांच्या वेबसाईटला म्हणजेच महापोलीस dot G O V dot in या वेबसाईटला आत्ता गेला तर तुम्हाला ऍड बघायला मिळेल. उद्यापासून फॉर्म भरायचे. मात्र ह्या ऍड मध्ये काय सांगितलंय, प्रत्येक वेगवेगळ्या घटकासाठी किती पद आले थोडक्यात लक्षात घेऊया. जवळपास सतरा हजार पाचशे एकतीस पदांची ही जाहिरात आहे. मग तुम्ही घटकनिहाय पाच वेगवेगळे घटक आहे, जसं की पोलीस शिपाई चालक आहे, सशस्त्र पोलीस शिपाई आहे, बँड्समॅन आहे आणि कारागृह पोलीस आहे. ह्या पाच वेगवेगळ्या घटकांमध्ये किती पद आली थोडक्यात लक्षात घ्या. त्यातली त्या त्या घटकानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा आहे हे पण लक्षात घ्या. फॉर्म भरताना काळजी घ्यायची आहे. फॉर्म भरताना काळजी ही घ्यायची आहे की प्रत्येक घटक निहाय पदानुसार कुठे कुठे फॉर्म भरायचा आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरायचा ते पण लक्षात घ्यायचे. उद्या ऍक्च्युअली फॉर्म भरताना काय घटक महत्वाचे तो आमचा व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ आल्याशिवाय फॉर्म भरू नका. एकतीस मार्च पर्यंत व्हॅलिडिटी आहे, फॉर्म भरण्याची डेट आहे. सो आता काळजी करू नका, उद्या परवा दोन दिवस थांबा, आमचा व्हिडिओ बघा आणि नंतर फॉर्म भरा. फॉर्म भरताना विशेष काळजी घ्या. आता थोडक्यात माहिती घेण्याच्या अगोदर इग्नाइट अकॅडमीकडनं तीस पर्सेंट ऑफ मध्ये बारा तारखेची बॅच आपण चालू केली आहे. तीस पर्सेंट ऑफ म्हणजे फक्त आठशे चाळीस रुपयात लगेच जॉईन करा. कदाचित ही फी आता वाढू शकते, कारण मुलांचा ओघ खूप मोठा आहे, मुलं खूप मोठ्या प्रमाणात तयारी करतात. मुलांची जर डिमांड जास्त वाढली तर फी वाढू शकते. सो लगेच इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा, डायरेक्ट परचेस करा. यामध्ये तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन, प्रत्येक विषयाचं प्रत्येक फॅकल्टी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. शंभर प्लस टेस्ट आहे, शंभर प्लस म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात टेस्ट आम्ही तुम्हाला देतोय. तुमचा विकनेस समजून घ्या, त्याच्यावरती काम करा. पीडीएफ स्वरूपात नोट्स अवेलेबल आहे. त्यानंतर रेकॉर्डेड लेक्चर, तुम्ही लाईव्ह लेक्चर बघा, रेकॉर्ड बघा, किती वेळेस बघा, अनलिमिटेड आहे, unlimited view, free weekly test तुम्हाला मिळणार आहे. डाउनलोड करा इग्नाइट अकॅडमीचं ऍप किंवा ह्या नंबरला कॉल करा विशेष माहिती घेण्यासाठी. आता मी तुम्हाला पुढे घेऊन जातो की आता ही जी ऍड आली आहे, पाच वेगवेगळे संवर्ग आहे. पोलीस शिपाईला नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा आहे, पोलीस शिपाई चालकासाठी सोळाशे शहाऐंशी जागा, कारागृह शिपाईला अठराशे जागा आहे, सशस्त्र पोलीस शिपाई त्रेचाळीस एकोणपन्नास जागा, बँड्समनला एकशे एक जागा आहे. आता वन बाय वन बघूया पोलीस शिपाईला जागा म्हणजे नेमक्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधून किती किती आल्या. हे बघा टोटल आहे पोलीस कॉन्स्टेबल. पोलीस शिपाईला जर आपण बघितलं प्रत्येक जिल्ह्याने इथे जागा दिल्या बघा त्यांनी. ही डेट आहे बघा एक एक दोन हजार बावीस ते एकतीस बारा दोन हजार तेवीस या दरम्यान या दरम्यान ह्या आलेल्या कालावधीत पोलीस शिपाईच्या जागा असणाऱ्या जागा आहेत. आता यामध्ये प्रत्येक जिल्ह्याने तुम्ही चेक करू शकता. जसं की माझ्यासमोर दिसतं बघा, हे जिल्हे तुम्हाला दिसतंय. पहिला बृहन्मुंबई पोलीस, बघा पोलीस आयुक्त बृहन्मुंबई दोन हजार पाचशे बहात्तर सगळ्यात जास्त जागा इथल्या आहे, बृहन्मुंबईच्या सगळ्यात जास्त जागा आहे. त्यानंतर ठाणे शहर सहाशे सहासष्ट, नवी मुंबई एकशे पंच्याऐंशी, मीरा भाईंदर दोनशे एकतीस, पिंपरी चिंचवड दोनशे बासष्ट, सोलापूर शहर बत्तीस, नाशिक शहर एकशे अठरा, छत्रपती संभाजीनगर दोनशे बारा, अमरावती शहर चौऱ्याहत्तर, नागपूर शहर तीनशे सत्तेचाळीस, लोहमार्ग मुंबई एक्कावन्न जागा आहेत. त्यानंतर पोलीस अधीक्षक धुळे सत्तावन्न जागा, नंदुरबारसाठी एकशे एक्कावन्न, छत्रपती संभाजीनगर हे ग्रामीण, इकडे बघितलं आपण शहरी, हे ग्रामीणच्या एकशे सव्वीस जागा आहे, जालन्यासाठी एकशे दोन, बीडसाठी एकशे पासष्ट, धाराशिव नव्याण्णव, अमरावती एकशे अठ्ठ्याण्णव, अकोला एकशे पंच्याण्णव, वाशिम अडुसष्ट, बुलढाणा एकशे पंचवीस, यवतमाळ पंचेचाळीस. यवतमाळ नंतर लोहमार्ग पोलीस याच्या खाली जर आपण गेलो तर इथे तुम्हाला जागा दिसतंय बघा, इथे दिसतंय जागा यवतमाळ लोहमार्ग पोलीस नंतर खाली इथे इथे जर आलात तर इथे ग्रामीण बघा पोलीस ठाणे, ठाणेचा ग्रामीण एक्क्याऐंशी, रायगड तीनशे एकावन्न, पालघर एकोणसत्तर एकोणसाठ, एकशे अठरा, सिंधुदुर्ग रत्नागिरी एकशे एकोणपन्नास, कोल्हापूर एकशे चोपन्न, पुणे ग्रामीण चारशे अठ्ठेचाळीस, सातारा शहाण्णव, सांगली सत्तावीस, सोलापूर ग्रामीण पंच्याऐंशी, नाशिक ग्रामीण बत्तीस, अहमदनगर पंचवीस, जळगाव एकशे चौतीस. त्याचप्रमाणे इथे जर बघितलं नांदेड एकशे चौतीस, लातूर चौवेचाळीस, परभणी एकशे अकरा, नागपूर एकशे चौवीस, भंडारा साठ, चंद्रपूर एकशे चौतीस, वर्धा वीस, गडचिरोली सातशे बेचाळीस, गोंदिया एकशे दहा, लोहमार्ग पोलीस पुणे पन्नास, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर ऐंशी. टोटल जागा नऊ हजार पाचशे पंच्याण्णव पोलीस कॉन्स्टेबलच्या, पोलीस शिपायाच्या, म्हणजे जवळपास नऊ हजार सहाशे जागा जवळपास आलेल्या, पाच कमी करता येत नाही ह्या जागा पोलीस शिपाई. दुसरं जर बघितलं ड्रायव्हर, ड्रायव्हरसाठीच्या किती जागा आल्या बघा, पोलीस शिपाई चालक, चालक पदासाठी जवळपास जागा आलेल्या आहेत या ह्या जागा आहेत टोटल टोटल जागा आलेल्या आहेत इथे एक हजार सहाशे शहाऐंशी जागा, एक हजार सहाशे शहाऐंशी. मग वन बाय वन आपण चेक करूया प्रत्येक जिल्ह्याला किती आहे. बघा हे जिल्हे का सांगतोय, फॉर्म भरताना ह्या जिल्ह्याने तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे, तो नीट लक्षात घ्या. आता इथे जर बघितलं बृहन्मुंबईला नऊशे सतरा जागा आहे, बृहन्मुंबईला नऊशे सतरा जागा आहे, ठाणे शहर वीस आहे, पुणे शहर दोनशे दोन, त्यानंतर सोलापूर शहर सोळा, लोहमार्ग पोलीस चार, ठाणे ग्रामीणला अडोतीस, रायगडला एकतीस, सिंधुदुर्ग चोवीस, रत्नागिरी एकवीस, कोल्हापूर एकोणसाठ, पुणे ग्रामीणला अठ्ठेचाळीस जागा आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीस नंतर पुणे ग्रामीण नंतर पुढे आहे एकोणचाळीस जागा साताऱ्याच्या आहे, सांगलीच्या तेरा आहे, सोलापूर ग्रामीण नऊ, अहमदनगर एकोणचाळीस, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला एकवीस, जालनाला तेवीस, बीडला पाच, धाराशिव चौवेचाळीस, अमरावती ग्रामीण नऊ, यवतमाळ एकवीस, लातूर वीस, परभणी तीस, नागपूर ग्रामीण पाच, त्यानंतर गडचिरोलीसाठी दहा, लोहमार्ग पुणे यासाठी अठरा. टोटल जागा आहे सोळाशे शहाऐंशी. या आहेत चालक या पदासाठी. टोटल आर्म सशस्त्र पोलीस शिपाई जर आपण बघितलं तर यासाठी जागा किती आलेल्या आहेत, यासाठी जागा टोटल आलेल्या आहेत यासाठी चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा आहेत. तुम्ही जिल्ह्यानुसार इथे जाऊ शकता. गट दिले बघा, राज्य राखीव पोलीस बल गट अ पुण्याच्या तीनशे पंधरा जागा आहे, पुण्याच्या राज्य राखीव गट पोलीस बल गट टू पुणे तीनशे बासष्ट, जालना गट थ्री आहे दोनशे अठ्ठेचाळीस, नागपूर गट चार दोनशे बेचाळीस, गट पाच दौंड दोनशे तीस, गट सात धुळे एकशे त्र्याहत्तर, गट सात दौंड दोनशे चोवीस, गट आठ मुंबई चारशे साठ, गट नऊ अमरावती दोनशे अठरा, गट दहा सोलापूर दोनशे चाळीस, गट अकरा नवी मुंबई तीनशे चौवेचाळीस, गट बारा हिंगोली दोनशे बावीस, गडचिरोली गट तेरा एकशे एकोणनव्वद, गट चौदा औरंगाबाद एकशे त्र्याहत्तर, गट पंधरा गोंदिया एकशे तेहतीस, गट सोळा कोल्हापूर एकशे ब्याऐंशी, गट सतरा चंद्रपूर दोनशे पंचवीस, गट अठरा उदेगाव अकोला शहाऐंशी, गट हातनूर जळगाव त्र्याऐंशी. टोटल आहे चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा. मोठी जाहिरात आहे. सो तुम्ही तयारी करत असाल नसाल तर मी तुम्हाला लगेच सांगतो, प्रचंड प्रचंड प्रमाणामध्ये इथे कॉम्पिटिशन असणार आहे. अजिबात हलगर्जीपणा करू नका. आत्ताच लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. भरपूर मोठ्या प्रमाणात मुलं तयारी करत आहे, त्यांची तयारी चालू आहे. आपण तुम्ही युट्यूबला जर गेला तर सगळ्या विषयांचे सेशन तुम्हाला बघायला मिळतात. सगळी फॅकल्टी एकदम प्रॉपर तुम्हाला घेते, पाठीमागचे पीवायक्यू पण घेते, एमसीक्यू पण घेते, जास्तीत जास्त सराव करून घेते, अगदी बेसिक पासून सराव करून घेतोय.
बँड्समनच्या जागा जर बघितल्या दोन टप्प्यात त्यांनी डिव्हाइड केलाय. टोटल बृहन्मुंबईचे चोवीस, बुलढाणा नऊ आणि चंद्रपूर आठ अशा एक्केचाळीस बँड्समनच्या जागा आहेत. पण याच्या व्यतिरिक्त बँड्समनच्या ज्या जागा आहेत त्या साठ जागा पोलीस शिपाई ह्या पदामध्ये अंतर्भूत करण्यात आले. कुठे कुठे अंतर्भूत केले बघा, ठाणे ग्रामीण आठ, रायगड नऊ, पालघर सात, सिंधुदुर्ग पाच, रत्नागिरी पाच, अहमदनगर तीन, लातूर पाच, सातारा बारा, नांदेड सहा असे एकूण साठ जागा पोलीस शिपाई यामध्ये अंतर्भूत केले. आणि शेवटचं जे कारागृह शिपाई म्हणतो आपण त्याला, कारागृह शिपाईच्या जागा किती आहे? टोटल अठराशे जागा आहे. तीन चारच ठिकाणच्या जागा आहे कारागृहामधले. बघा मुंबईसाठी जर आपण विचार करत असाल तर त्यामध्ये सातशे सतरा जागा आहे, पुण्यासाठी पाचशे तेरा जागा आहे, त्यानंतर कारागृह नागपूरसाठी दोनशे पंचावन्न जागा आहे आणि औरंगाबादसाठी तीनशे पंधरा जागा आहे. तो मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईच्या नंतर पुणे, नागपूर आणि नंतर औरंगाबाद टोटल अठराशे जागा आहे. अशी टोटल जर बघितली तर टोटल जी जाहिरात आलेली आहे टोटल जाहिरात सतरा हजार पाचशे एकतीस पदांसाठीची ही जाहिरात आलेली आहे. सो तुम्ही जर तुम्ही जर तयारी करत असाल तर हलगर्जीपणा करू नका. लगेच मी तुम्हाला परत परत वारंवार का सांगतोय, इग्नाइट अकॅडमीकडे तुम्हाला फक्त तीस टक्के ऑफ म्हणजेच फक्त आणि फक्त आठशे चाळीस रुपयात ही बॅच अवेलेबल. लगेच जॉईन करा. इग्नाइट अकॅडमीचं ॲप प्ले स्टोअरला जाऊन लगेच डाउनलोड करा, लगेच बॅच परचेस करा. बॅच चालू झाली आहे, एक बॅच ऑलरेडी चालू आहे, दुसरी बॅच बारा मार्च पासून आहे. लिमिटेड बॅच आहे, लिमिटेड सीट आहे. सो लगेच लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच लगेच जॉईन करा. हे सगळे फीचर त्यामध्ये भेटणार आहे. अडचण आली तर कॉन्टॅक्ट नंबर खाली खाली कॉन्टॅक्ट नंबर पण त्या नंबरला कॉल करा. त्याचबरोबर हे बुक्स पण तुम्हाला फार कमी स्वस्त दरामध्ये एक हजार जवळपास सतरा हजार सातशे वन लाईनरचे क्वेश्चनचं बुक फक्त शंभर रुपयात अवेलेबल आहे. आजच ऑर्डर करा. दुसरं आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा, हा सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहे. हा दोनशे ऐंशी रुपयात फक्त अवेलेबल आहे. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला साठ टक्के डिस्काउंट दिला आहे. जे विद्यार्थी बॅचला आहे त्यांना सगळे डिस्काउंट अवेलेबल आहे. सो लगेच जॉईन करा. याच्याबद्दल अधिक माहिती लागली असेल तर तुम्हाला पाहिजे असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा युट्यूब चॅनल, कारण या चॅनलवरती सगळी माहिती तुम्हाला भेटणार आहे. फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ आल्याशिवाय शक्यतो फॉर्म भरू नका. फॉर्म भरताना काळजी घ्या. सगळे व्हिडिओ एकदा बघा, दोन तीन दिवस थांबून घ्या, नंतरच फॉर्म भरा. अजून काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.